नमस्कार मंडळी, आज आपण हिवाळा विशेष वेगवेगळ्या हिरव्या भाज्या वापरून नाश्त्याचे 4 पौष्टिक प्रकार पाहणार आहोत. बनवायला एकदम सोपे आहेत. तुम्ही हे पदार्थ मुलांना टिफिनला वगैरे सुद्धा देऊ शकतात. तर एकदा नक्की करून पहा व वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर हिवाळा स्पेशल मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे मी आज बनवणार आहे. तर मऊ लुसलुशीत होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहे व मेथीचा कडवटपणा घालवण्यासाठी देखील टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथीच्या काड्या घ्यायच्या नाहीत, फक्त पाने पाने घ्यायचे आहेत व शक्य तेवढी ती बारीक कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे बारीक कट करून घेत आहे. मेथीचा कडवटपणा घालवण्यासाठी ही मेथी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. त्यामुळे पराठे एकदम चवीला छान होतात व कडवटपणा कडू लागत नाही व चवदार पराठे होतात. तर इथे मी 1 चमचा तूप घातला आहे. त्याच्यामध्ये ही कट केलेली मेथी परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एकदा पराठे बनवून पहा. तुपामध्ये परतून घेतल्यामुळे पराठे चवीला एकदम छान होतात. लहान मुले देखील आवडीने खातात. तुम्ही टिफिनला नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर 2-3 मिनिटे अशा प्रकारे मेथी परतून घेतली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. पाहू शकता तुपामध्ये मेथी व्यवस्थित परतली आहे. ती प्लेटमध्ये काढून घेत आहे. नंतर मेथी पूर्णपणे थंड झाली आहे. त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. जेवढी मेथी वापरली आहे तेवढंच पीठ देखील वापरायचं आहे. इथे अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे. साधारण 1.5 वाटी मेथी असेल, त्यामुळे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे. सिक्रेट पदार्थ म्हणजे अर्धी वाटी पाव वाटी दही घातलं आहे. साधारण 3-4 चमचे दही असेल. दह्यामुळे पराठे एकदम मऊ लुसलुशीत होतात. 1 चमचा ओवा क्रश करून घातला आहे. नंतर 3-4 हिरवी मिरची, 7-8 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आलं याची मिक्सरला पेस्ट बनवून घेतली आहे, ती याच्यात घातली आहे.
नंतर 2-3 चमचे पांढरे तीळ घातले आहेत. थंडी असल्यामुळे तीळ नक्की घाला. हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा जिरे घातले आहेत. दह्यामुळे पाणी जास्त घालायची गरज नाही. दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून मी ते पिठामध्ये मिक्स केलं आहे. नंतर तेल घालायला अजिबात विसरायचं नाही. तेलामुळे देखील पराठे एकदम मऊ होतात. 1 चमचा तेल घातलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे व व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. नंतर वरून पिठाला थोडंसं तेल लावून घेत आहे. 10 मिनिटे हे पीठ तसंच ठेवायचं आहे व 10 मिनिटानंतर आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. एकदम मऊ असे हे पीठ तयार होते. तर 10 मिनिटे झाले आहेत. मी हाताला थोडंसं तेल लावून याचे गोळे बनवून घेत आहे. तर पाहू शकता एकदम मऊ सॉफ्ट असे हे आपले पीठ झाले आहे. तर पहिल्यांदा मी सर्व पराठे लाटून घेणार आहे व नंतर एकदम सगळे भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतले आहेत. नंतर पीठ लावून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. चपाती बनवताना आपण आतमध्ये तेल तूप लावतो तशा प्रकारे मी इथे तूप लावून घेतलं आहे. वरून कोरडं पीठ टाकून घेत आहे. नंतर मोदकाचे लेयर्स कसे बनवतात तशा प्रकारे आपल्याला हे मोदकासारखे फोल्ड करून घ्यायचं आहे व नंतर पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मोदकाप्रमाणे घडी करून लाटल्याने पराठे एकदम छान होतात, व्यवस्थित भाजले जातात व त्याचे लेयर व्यवस्थित पडतात. सर्व पराठे मी इथे लाटून घेणार आहे. जास्त मध्यभागी लाटायचं नाही, कडेकडेने आपल्याला पातळ पराठा लाटून घ्यायचा आहे.
भरपूर मेथी घातल्यामुळे पराठे आपले एकदम दिसायलाही छान दिसतात व चवीलाही छान लागतात. तर पाहू शकता एकदम पातळ व एकदम जाड असाही नाही, मिडियम असा आपण पराठा लाटून घेतला आहे. ते एका प्लेटमध्ये ठेवून घेते. अशा प्रकारे सर्व पराठे मी इथे लाटून घेते व पीठ लावल्यामुळे पराठे एकमेकांना चिकटत नाहीत. पाहू शकता मी एकावर एक असे सर्व पराठे ठेवले आहेत व गॅस फुल ठेवायचा आहे. तूप तेल लावून तुम्ही हे पराठे दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून घेऊ शकता. पहिल्यांदा 30 मिनिटे एका साईडने भाजून घ्यायचा आहे. नंतर पलटी केल्यानंतर 1 मिनिटभर आपल्याला खालच्या साईडने पराठा भाजून घ्यायचा आहे. पराठे सतत हलवत राहायचा नाही. नंतर दोन्ही साईडने मी तूप लावून भाजून घेत आहे. भरपूर तूप लावून भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे देखील पराठे एकदम मऊ राहतात. तुम्ही प्रवासामध्ये देखील हे पराठे घेऊन जाऊ शकता. 2-3 दिवस हे मऊ लुसलुशीत असे हे पराठे राहतात व पाहू शकता पराठा आपला खरपूस असा भाजला आहे. पराठा आपला फुगला आहे, परंतु एका साईडने फुटल्यामुळं व्यवस्थित फुगलेला दिसत नाही. परंतु अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही थोडासा फुगला आहे व एका साईडने फुटल्यामुळं फुगलेला दिसत नाही. परंतु असे मोदकासारखे घडी केल्यामुळे पराठे एकदम टम फुगतात. तर मी अशा प्रकारे सर्व पराठे खरपूस भाजून घेतले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर संध्याकाळी चहाच्या वेळी खमंग कुरकुरीत असं काहीतरी खाऊ वाटतं. तर आज मी तुमच्याशी मेथी मठरीची रेसिपी शेअर करणार आहे. तर पाहू शकता एकदम कुरकुरीत अशी आपली मठरी झाली आहे व पाहू शकता अजिबात तेलकट वगैरे नाही. तर लहान मुलेसुद्धा ही मठरी आवडीने खातात. तर रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता माझा मुलगा वीरेन किती आवडीने ही मठरी खात आहे. तर इथे मी एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची पाने घेतली आहेत. ही मी अगोदर बारीक अशी कट करून घेणार आहे. नंतर इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पाव वाटी रवा घालायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ घातलं आहे.
1 चमचा साखर घातली आहे व जिरे असे थोडेसे जाडसर कुटून घेतलेले आहेत. अख्खे जिरे वापरल्यामुळे ते तेलात निघले जातात, त्यामुळे जाडसर बारीक करून घ्यावे. नंतर तेलाचं 3-4 चमचे मोहन घातलं आहे. कडकडीत असं हे मोहन घालायचं आहे. याने आपली मठरी एकदम क्रिस्पी होते. मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने मी मिक्स करून घेत आहे व नंतर हाताने पिठाचा असा मुटका झाला पाहिजे, तेव्हा समजावे की मोहन आपले एकदम बरोबर पडले आहे. पाहू शकता मुटका होत आहे, तर मोहन हे व्यवस्थित पडले आहे. नंतर बारीक चिरलेली मेथी घातली आहे. थोडे थोडे पाणी घालून हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पीठ पातळ ठेवायचं नाही, एकदम घट्ट मळायचं आहे. घट्ट मळल्यामुळे मठरी आपली एकदम कुरकुरीत होते. तर हे 15-20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे व नंतर आपण त्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर या वाटीच्या सहाय्याने पाहू शकता, फक्त एक वाटी मला पाणी लागले आहे हे मळून घेण्यासाठी, इतपत ते घट्ट मळले आहे. नंतर 15-20 मिनिटांनी आपण याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर चपातीचा गोळा असतो त्याप्रमाणे घ्यायचा आहे. पीठ वगैरे काही लावायची गरज नाही, तेलसुद्धा मी इथे लावलेले नाही. तसंच आपल्याला पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तर लहान मुलांना चिप्स चॉकलेट देण्याऐवजी तुम्ही ही हेल्दी अशी ही मठरी नक्की बनवून त्यांना देऊ शकता. एक महिनाभर ही आरामात टिकते व मुलं देखील हे आवडीने खातात. तर पाहू शकता इतपत पातळ चपाती इथं मी लाटून घेतली आहे. नंतर याचे गोल गोल पुऱ्या मी ग्लासच्या सहाय्याने करून घेत आहे. अशा पद्धतीने केल्यावर एकदम भरपूर अशा पुऱ्या होतात. एक एक लाटत बसण्यापेक्षा ही ट्रिक नक्की वापरा.
ताजी मेथी नसेल तर तुम्ही इथे कसुरी मेथी देखील वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी पुऱ्या त्याच्यातून काढून घेत आहे. प्रवासामध्ये सुद्धा ही पुरी आपण स्नॅक्स म्हणून खायला घेऊ शकतो. नंतर तशीच मी दुसरी देखील चपाती लाटून घेतली आहे व पुऱ्या करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या एकदाच करून घेत आहे व नंतर एकदम सर्व तळून घेणार आहे. व्हिडिओ आवडत असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व सोबत जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर इथे मी सर्व पुऱ्या करून घेतल्या. तेल गरम झालं, पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत व गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. कुठेही गॅस अजिबात फुल करायचा नाही, तेव्हाच आपल्या पुऱ्या ह्या कुरकुरीत होत आहेत. तर मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे मला कळवा व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने पुऱ्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता लालसर झाले आहेत. तर आता ते मी काढून घेत आहे. ही मठरी एकदम खायला छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर मी दुसरी बॅचसुद्धा तेलात टाकून तळून घेत आहे. तर खमंग कुरकुरी मेथी मटरी तयार आहे. धन्यवाद.
नमस्कार, आज मी थंडीमध्ये रात्रीच्या जेवणासाठी झटपट होणारा पालक पनीर पुलाव दाखवणार आहे. तर त्यासाठी 1.5 वाटी बासमती तांदूळ 10 मिनिटे भिजवून घेतला आहे. नंतर एका पातेल्यामध्ये पाणी गरम झाल्यानंतर 3-4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा व चक्रीफूल घातला आहे. नंतर भिजवलेला तांदूळ घातला, 1 चमचा तूप घातले व 90% भात शिजवून घ्यायचा आहे. नंतर पालक 3-4 मिनिटे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. जास्त वेळ शिजवायचा नाही, फक्त आपल्याला 3-4 मिनिटे शिजवायचा आहे. नंतर तो थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा. थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे पालकाचा हिरवा रंग राहतो. नंतर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. इकडे आपला भात 90% शिजला आहे, तो चाळणीमध्ये निथळायला ठेवला आहे व मी ते खडे मसाले काढून घेत आहे. नंतर भात खातानाही तसेही आपण काढतो, त्यामुळे मी आधीच काढून घेत आहे व चाळणीत भात पसरून ठेवला आहे. इकडे पॅनमध्ये तूप घातले आहे व पनीरचे तुकडे लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. नंतर कढईमध्ये तेल घातलं आहे. 1 चमचा जिरे व 10-12 काजू लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. नंतर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा घातला आहे. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. हा पुलाव लहान मुलेसुद्धा आवडीने खातात, टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. खूप छान लागतो, एकदा नक्की करून पहा. नंतर त्याच्यात पनीरचे पीसेस घातले व शिजवलेला भात छान मिक्स करून घेतला आहे. नंतर त्याच्यात पालकची प्युरी घालून एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे व पुलाव म्हटलं की तूप हे घातलं पाहिजे. 1 चमचा वरून आणखी साजूक तूप घातलं आहे व 5 मिनिटे वाफ काढून घेतली आहे. अशा प्रकारे आपला पालक पनीर.
नमस्कार, आज मी तुम्हाला 1 वाटी फ्रेश मटारपासून मऊ लुसलुशीत आप्पे दाखवणार आहे. तर इथे 1 वाटी मटार बॉईल करून घ्यायचा आहे. मटार पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरवर जाडसर अशी पेस्ट बनवून घेतली आहे. नंतर ती पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही घातला आहे. नंतर थोडेसे पाणी घालून
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व 15 मिनिटांसाठी हे मिश्रण झाकून ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर त्याच्यात कट केलेला कांदा कोथिंबीर घातली आहे व तडका पॅनमध्ये तेल घालून जिरे मोहरे व कोथिंबीरी, जिरे मोहरे व हिरवी मिरचीची पेस्ट त्याचा तडका बनवला आहे व तो मिश्रणामध्ये मिक्स करून घेतला आहे. आप्पे बनवताना थोडेसे मिश्रण पातळ असायला हवे, त्यामुळे आप्पे मऊ होतात. इथे मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण आणखी थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यासाठी मी आणखी थोडेसे पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चॅनेलवरती अजूनही दुसरे व्हिडिओ आहेत, नक्की पहा व व्हिडिओ आवडत असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मिश्रणाची कन्सिस्टन्सी असायला हवी. इथे मी चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेतलं आहे. नंतर चिमूटभर सोडा घालायचा आहे व दुसरीकडे मी आप्पे पॅनमध्ये तेल घालून गरम करून घेतलं आहे. त्याच्यात मिश्रण घालून झाकून ठेवायचे आहे व 10 मिनिटांनी दोन्ही साईडनी खमंग व खरपूस असे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपली आप्पेची एक बाजू व्यवस्थित भाजली गेली आहे व दुसऱ्या साईडनीही भाजून घ्यायचे आहेत. मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता आतूनही व्यवस्थित भाजले गेले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.